नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. निफ्टीची विकली एक्सपायरी होती. दिवसभराच्या कामकाजानंतर सेन्सेक्स ऐंशी हजार पन्नासवर बंद झाला. निफ्टी सोळा अंकांच्या वाढीसह चोवीस हजार तीनशे दोनवर बंद झाला. तर दिवसाच्या शेवटच्या तासात निफ्टी बँकेत रिकव्हरी दिसून आली. त्यानंतर निफ्टी बँक चौदा अंकांनी वाढला आणि त्रेपन्न हजार एकशे चारच्या पातळीवर बंद झाला. निफ्टी मिडकॅपमध्ये उत्कृष्ट कामगिरी दिसून आली आहे आणि निफ्टी मिडकॅपचा निर्देशांक तीनशे पंचवीस अंकांच्या वाढीसह छप्पन्न हजार सहाशे एकोणीसच्या पातळीवर बंद झाला. गुरुवारच्या ट्रेडिंग सत्रात फार्मा शेअर्समध्ये खरेदी दिसून आली. सन फार्मा, झायडस आणि लॉरस लॅबचा सर्वात वेगाने वाढणाऱ्या स्टॉकच्या यादीत समावेश करण्यात आला. नवीन ऑर्डरनंतर एन बी सी सी मध्ये दहा टक्क्यांची वाढ दिसून आली. दर कपातीच्या वृत्तानंतर सिमेंटच्या शेअर्सवर दबाव होता. रामको सिमेंट्स आणि अंबुजा सिमेंट्सचे स्टॉक सर्वात कमजोर होते. आयनॉक्स विंड आता कर्जमुक्त कंपनी बनणार आहे. हा शेअर गुरुवारी दहा टक्क्यांच्या वाढीसह बंद झाला. जहाज आणि संरक्षण कंपन्यांच्या शेअर्समध्येही वीस टक्क्यांची वाढ दिसून आली आहे. I T D cementation गुरुवारी पंधरा टक्क्यांच्या वाढीसह बंद झाले. सोलर इंडस्ट्रीज, स्फोटक साहित्य निर्मिती करणारी कंपनी म्हणजेच एक्सप्लोजिव्ह मटेरियल बनवणारी कंपनी सोलर इंडस्ट्रीजने शेअर बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की कंपनीने तिच्या स्टेप डाऊन उपकंपनी सोलर मायनिंग सर्व्हिसेसने दक्षिण आफ्रिकेतील आघाडीच्या ब्लास्टिंग सोल्युशन प्रोव्हायडर प्रोब्लास्ट बी एसमधील त्र्याहत्तर पॉईंट नव्याण्णव टक्के भागभांडवल खरेदी केले आहे. ही खरेदी किती किमतीत करण्यात आली याबाबत कंपनीने कोणतीही माहिती दिलेली नाही. कंपनीच्या म्हणण्यानुसार ही खरेदी डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होईल. प्रोब्लास्ट या खरेदी केलेल्या कंपनीची उलाढाल दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात तीनशे शेहेचाळीस कोटी रुपये, की जी आधी दोन हजार एकवीस बावीसच्या आर्थिक वर्षात दोनशे शहात्तर कोटी रुपये आणि दोन हजार वीस एकवीस या आर्थिक वर्षात एकशे ब्याऐंशी कोटी रुपये होती. सोलर इंडस्ट्रीज या स्टॉकची एका वर्षातील सर्वोच्च पातळी बारा हजार पाचशे पस्तीस आहे. हा स्टॉक त्याच्या गुंतवणूकदारांसाठी मल्टीबॅगर स्टॉक ठरलाय. वर्षभरापूर्वी हा शेअर तीन हजार सातशे रुपयांच्या पातळीवर होता. म्हणजेच एका वर्षात या स्टॉकने गुंतवणूकदारांना दोनशे टक्क्यांहून अधिक परतावा दिला आहे. H D F C bank. H D F C बँकेने आपले बिझनेस अपडेट जारी केले. गेल्या वर्षीच्या तुलनेत ठेवींमध्ये चोवीस टक्क्यांची वाढ दिसून आली आहे. बँकेने आपल्या एक्सचेंजेस फायलिंगमध्ये म्हटले आहे की जून दोन हजार चोवीसला संपलेल्या तिमाहीत बँकेचे एकूण ग्रॉस ॲडव्हान्सेस बावन्न पॉईंट सहा टक्क्यांनी वाढून चोवीस पॉईंट सत्याऐंशी लाख कोटी रुपये झाले आहे. गुरुवारी एच डी एफ सी बँकेचे शेअर दोन पॉईंट तीस टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार सातशे अठ्ठावीस रुपयांच्या पातळीवर बंद झाले. शेअरचा फिफ्टी टू वीक हाय एक हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये इतका आहे. I D B I bank limited. I D B I बँकेने गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर पहिल्या तिमाहीचे बिझनेस अपडेट जारी केले. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या तुलनेत आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात बँकेची निव्वळ प्रगती सतरा टक्क्यांनी वाढून, निव्वळ प्रगती म्हणजेच नेट ॲडव्हान्सेस सतरा टक्क्यांनी वाढून एक पॉईंट चौऱ्याण्णव लाख कोटी रुपये झाले, तर कासा ठेवी पाच टक्क्यांनी वाढून एक पॉईंट चौतीस लाख कोटी रुपये झाली आहे. त्याचवेळी बँकेच्या एकूण ठेवी तेरा टक्क्यांनी वाढून दोन पॉईंट सत्याहत्तर लाख कोटी रुपये झाले. एकूण व्यवसाय पंधरा टक्क्यांनी वाढून चार पॉईंट एकाहत्तर लाख कोटी रुपयांवर पोहोचलाय. गुरुवारी बँकेचा शेअर शून्य पॉईंट तेरा टक्क्यांच्या घसरणीसह त्र्याऐंशी पॉईंट ब्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाला. अहलुवालिया कॉन्ट्रॅक्ट्स लिमिटेड कंपनीने सांगितले की त्यांना भारतीय विमानतळ प्राधिकरणाकडून पाचशे बहात्तर कोटी रुपयांच्या ऑर्डर मिळाली आहे. गुरुवारी अहलुवालिया कॉन्ट्रॅक्ट्स इंडिया लिमिटेडचे शेअर शून्य पॉईंट पन्नास टक्क्यांनी घसरले आणि एक हजार तीनशे दहा रुपयांच्या पातळीवर बंद झाले. रेमंड लिमिटेड रेमंड लिमिटेड कंपनीने माहिती दिली की त्याच्या बोर्डाने आपल्या रिअल इस्टेट व्यवसायाचे रेमंड रियालिटी लिमिटेडच्या विलगीकरणास म्हणजे डिमर्जरला मान्यता दिली आहे, जेणेकरून संपूर्ण व्यवसायाचे मूल्य अनलॉक केले जाऊ शकते. कंपनी रेमंड रियालिटीचे सहा पॉईंट पासष्ट कोटी शेअर्स जारी करेल, ज्याचे दर्शनी मूल्य म्हणजेच फेस व्हॅल्यू प्रति शेअर दहा रुपये असेल. रेमंडचा शेअर गुरुवारी एक टक्क्यांच्या घसरणीसह दोन हजार नऊशे तेहतीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला. Mahindra life space developers limited कंपनीने बंगळुरूमध्ये दोन पॉईंट सदतीस एकर जमीन खरेदी केली आहे. त्याचबरोबर कंपनीने नवीन प्रकल्पाची घोषणा केली आहे. बोरिवलीमध्ये सात निवासी स्थळे म्हणजे रेसिडेन्शियल साईट्स विकसित करण्यात येणार आहेत आणि प्रकल्पाचे एकूण मूल्य एक हजार आठशे कोटी रुपये इतके आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर तीन पॉईंट अठ्ठावीस टक्क्यांच्या वाढीसह सहाशे तेरा पॉईंट पंचवीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. डिलिव्हरी शेअर डिलिव्हरी कंपनीने सांगितले की एम सी एने तीन जुलै रोजी उपकंपनी म्हणजे सबसिडरी कंपनी डिलिव्हरी रोबोटिक्स इंडियाची स्थापना करण्यास मान्यता दिली आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट चाळीस टक्क्यांनी घसरून तीनशे नव्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झाला. C G power C G power कंपनीने स्कायबाउंड रिअल्टीसोबत कंपनीच्या सी जी हाऊस या मालमत्तेच्या विकासासाठी करार केला आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट चाळीस टक्क्यांनी वाढून सातशे तेवीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. I D F C first bank L I सीने I D F C first बँकेमधील आपली हिस्सेदारी दोन पॉईंट अडुसष्ट टक्क्यांपर्यंत वाढवल्याची बातमी आली आहे. एल I सीने खासगी प्लेसमेंटद्वारे ऐंशी पॉईंट त्रेसष्ट रुपये प्रति शेअर किमतीत शून्य पॉईंट दोन टक्के स्टेक विकत घेतला आहे. गुरुवारी बँकेचा शेअर शून्य पॉईंट एकतीस टक्क्यांच्या वाढीसह एक्क्याऐंशी पॉईंट तेरा रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. R V N L rail विकास निगम रेल विकास निगमने भारत आणि परदेशातील आगामी प्रकल्पांसाठी सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून डी एम आर सी सोबत सामंजस्य करार म्हणजेच एम ओ यू केला आहे. गुरुवारी आर व्ही एन एलचा शेअर शून्य पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून चारशे एकोणीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. सिप्ला देशातील सर्वात मोठी फार्मा कंपनी सिप्लाने फिलिपिन्समधील आपले युनिट बंद करण्याची घोषणा केली आहे. कंपनी बंद करण्याचा निर्णय एकतीस मार्च दोन हजार चोवीस पासून लागू झाला आहे. कंपनीने एक्सचेंजेसवर जारी केलेल्या माहितीत म्हटले आहे की त्यांनी फिलिपिन्समधील आपली उपकंपनी म्हणजे सबसिडरी कंपनी सिप्ला फिलिपिन्स बंद केली आहे. गुरुवारी सिप्लाचा शेअर शून्य पॉईंट शून्य चौऱ्याऐंशी टक्क्यांच्या वाढीसह एक हजार चारशे पंच्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
सिप्लाच्या स्टॉकने एका महिन्यात एक पॉईंट चोवीस टक्के, एका वर्षात सेहेचाळीस पॉईंट चौतीस टक्के, तीन वर्षात एकावन्न पॉईंट बावीस टक्के तर पाच वर्षात एकशे अडुसष्ट पॉईंट सत्तेचाळीस टक्के इतका परतावा दिलाय. युको बँक. युको बँकेने आपले बिझनेस अपडेट जारी केले. वार्षिक आधारावर म्हणजेच आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या एप्रिल जून तिमाहीच्या तुलनेत दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या एप्रिल जून तिमाहीत बँकेचे कासा प्रमाण अडतीस पॉईंट दहा टक्क्यांवरून अडतीस पॉईंट बासष्ट टक्क्यांपर्यंत वाढले. एकूण ठेवी सात पॉईंट एकोणचाळीस टक्क्यांनी वाढून दोन पॉईंट अडुसष्ट लाख कोटी रुपये झाले आहेत. एकूण आगाऊ रक्कम सतरा पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्क्यांनी वाढून एक पॉईंट चौऱ्याण्णव लाख कोटी झाली आहे. एकूण व्यवसाय अकरा पॉईंट एकावन्न टक्क्यांनी वाढून चार पॉईंट बासष्ट लाख कोटी रुपये झाला आहे. गुरुवारी बँकेचा शेअर शून्य पॉईंट तीन टक्क्यांनी घसरून त्रेपन्न पॉईंट शहाण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. E S A F Small Finance Bank Limited. E S A F Small Finance Bank लिमिटेडने गुरुवारी आपले बिझनेस अपडेट जारी केले. बँकेच्या ग्रॉस लोन बुकमध्ये चौदा पॉईंट तीस टक्क्यांची वाढ झाली आहे, तर ग्रॉस ॲडव्हान्सेस तीस पॉईंट चार टक्क्यांनी वाढले. कासा प्रमाण अठरा पॉईंट बावीस टक्क्यांवरून तेवीस पॉईंट एकोणसाठ टक्क्यांपर्यंत वाढले. मुदत ठेवी चोवीस पॉईंट पासष्ट टक्क्यांपर्यंत वाढले, तर एकूण ठेवी तेहतीस पॉईंट एक्केचाळीस टक्के इतके आहे. गुरुवारी बँकेचा शेअर शून्य पॉईंट तीस टक्क्यांनी घसरला आणि बावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. B G R Energy Systems Limited. B G R Energy Systems Limited कंपनीने राईट्स इश्यूची घोषणा केली आहे. एक्सचेंजेसला जारी केलेल्या माहितीमध्ये कंपनीने सांगितले की कंपनी बोर्डाने शंभर राईट इश्यूला मान्यता दिली आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर दोन टक्क्यांनी वाढून एक्केचाळीस पॉईंट पंच्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.